अरबी राजा होता, अजगर पाळा.
बरं.
तर 1-2 दिवस झाले त्याला, त्याच्या राजाकडे कंप्लेन आली की तो खात नाही. पाळीव प्राणी असला की जीव लागतो ना, तिथे गेला स्वतः. सो त्याच्याबरोबर खेळायला लागला. 10 दिवस झाले खात नाही. 11व्या दिवशी त्यांनी राजाने संपर्क साधला प्राण्यांचे जे डॉक्टर असतात त्यांच्याशी. त्याने त्या अजगराला बघितलं. राजाला प्रश्न केला, हल्ली खात नाही म्हणजे तुमच्याकडे पण येत नाही? नाही, माझ्याकडे एकदम भरपूर येतो. त्याला काहीतरी त्याला प्रेम करावंसं वाटतं ना, मला मिठ्या मारतो, माझ्या हे करतो, म्हणजे ते कॉईल अप करतो आणि एकदम नेहमीपेक्षा आता जास्त करतो असं म्हणून.
हं. हां, हां. हं.
तर डॉक्टरनं सांगितलं त्याला तुम्ही आत्ताच्या आता जंगलात जाऊन सोडा. राजा कितीही झाला तो अजगर आहे. तो जे करतोय ना, he is trying to measure you, कसं तुम्हाला फिट करणार आहे त्याच्या बॉडीमध्ये, किती जागा पाहिजे, किती इलास्टिसिटी पाहिजे, ह्याची सगळी तयारी आहे, तुम्हाला खायची तयारी आहे.
हां.
त्यांना मानावं लागणार, कारण ते तो जसं करत होता ना, तो हे ॲक्सेप्टेड.
हं.
मग जंगलामध्ये घेऊन जाऊन सोडलं. आता ही स्टोरी मी का रेलेव्हंट करतो ह्या गोष्टीमध्ये, कारण आमच्यामध्ये सुद्धा आम्ही पाळीव म्हणून ठेवलेले निगेटिव्ह इमोशन्स भरपूर आहेत, जे पाळीव म्हणून ठेवले आमचेच आहेत, आमचेच आहेत, पाळीव ठेवलेले आहेत, अजगर आहेत ते. त्यांना जेवढा तुम्ही खतपाणी द्याल ना, गिळून टाकेल तुम्हाला.